आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी धन्यवाद देईन की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी ते इथे येऊन त्यांनी मतदारांना मला निवडून आणण्यासाठी अ, प- प्रचार सभा घेतली, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि ही जी जनता आली होती ही तळागाळातली जनता होती. सर्वसामान्य क अ, कार्यकर्त्याच्या अ, प्रचारासाठी ते ऐकण्यासाठी, देवेंद्रजींना ऐकण्यासाठी ते आले होते. तू घर जाऊन प्रत्येक मतदाराला मी विनंती करतो आहे की बाबा, माझ्यासारख्या गरीब घराण्यातील शेतकऱ्याच्या मुलाला अ, महायुतीने तिकीट दिलेलं आहे आणि जर त्याच्यासाठी मला अ, मतदान करा अशी त्यांना मी रिक्वेस्ट करतो आहे. आणि ह्या भागाचा जो विकास आहे तो विकास करण्यासाठी मला मतं द्या, अशा प्रकारचं मी आव्हान जनतेला करतो करत आहे. रोजगाराचा प्रश्न आहे, स्थलांतराचा प्रश्न आहे, त्याचबरोबर इथे जे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आहे हे कार्यालयामध्ये कर्मचारी नाही आहेत. त्याचप्रमाणे अ, द सरकारी दवाखान्यामध्ये नामांकित जे डॉक्टर्स आहेत हे डॉक्टर्स कसे येतील आणि ही जी ओ पी डी आहे ही अ, चार तालुक्याचं हे हॉस्पिटल आहे, त्यामुळे त्यात सुधारणा करून त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रामध्ये आणि विशेषतः आता आदिवासी तरुण जे आहेत हे त- तरुण नोकरी मिळण्यासाठी त्यांना स्पर्धा परीक्षा द्या द्या- द्याव्या लागतात. ती एम पी एस सी आणि स्पर्धा परीक्षेचं वाचनालय प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी करता येईल, जेणेकरून त्यांना लाभ मिळेल. हे गरीब तरुण आहेत, त्यामुळे त्यांना पुण्याला किंवा मुंबईला शहरा ठिकाणी जाऊन परवडत नाही, तर त्यांची व्यवस्था करण्याचा माझा मानस आहे.